भाविक सज्जन आणि समर्थ सेवेकरी, गेली 7 दिवस अखंड जप यज्ञ नामसप्ताहामध्ये आपण सहभाग घेतला. त्यामध्ये अल्पशी आपण काही सेवा रुजू केलेली आहे. त्या अल्पसेवेमध्ये आपण श्री गुरुचरित्र वाचक भगिनी 58 होत्या, वाचक पुरुष 10 होते. अशा 68 पुरुष आणि भगिनींनी श्री गुरुचरित्र वाचण्यात भाग घेतलेला होता. त्यापैकी श्री स्वामी समर्थ जप 21,603,080, स्वामी चरित्रपाठ 330 काही जमा केले किंवा नाही ती खात्री जमा करावी. श्री दुर्गा सप्तशती 457 येणेप्रमाणे आपण ही अल्पशी सेवा इथे प्रधान केंद्रात रुजू केलेली आहे. त्यासोबत त्र्यंबकेश्वर गुरुपीठामध्ये मोठ्या प्रमाणात गाणगापूर, पिठापूर, वाडी, औदुंबर या ठिकाणी आपल्याच सेवेकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात श्री गुरुचरित्र वाचन सप्ताहामध्ये आणि अखंड जप यज्ञ नामसप्ताहापैकी राज्यात, देशात आणि जगामध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्वामी कार्यात भाग घेतलेला होता. स्वामींच्या चैत्रशुद्ध बीजेपासून तर आज तक आहेत एवढ्या मोठ्या कालावधीमध्ये सर्वात मोठं नवरात्र स्वामींचं आहे. कारण आपण मागच्या पंधरवाड्यात बघितलं की <clears throat> चैत्रशुद्ध 1 ते 15पर्यंत देवी नवरात्र, रामनवरात्र, <clears throat> Hanuman Navratra यामध्ये आपण वैयक्तिक सामुदायिक स्तरावर भाग घेतलेला होता. आणि या सर्वात मोठ्या नवरात्रामध्ये जगाच्या पाठीवर, देशाच्या पाठीवर खूप मोठ्या प्रमाणात सर्वांनी जमेल त्या पद्धतीत स्वामींची सेवा रुजू केलेली आहे. सक्ती नाही, हा आपला रूढ निश्चय आणि असणारी भक्ती याचा हा संगम आहे. म्हणून इथे तसे भाविक कमी दिसतात दिसताना. त्याचा अर्थ असा, जर आपण राज्यात, देशात, जगात केंद्र निर्माण केली नसती तर या गावामध्ये, या पुण्यभूमीत मुंगीसारखी माणसं आली असती. म्हणून सेवेचं विकेंद्रीकरण गेल्या 50-60 वर्षात या कार्यानं अवघ्या महाराष्ट्रभर आणि देशाबाहेर देखील आध्यात्मिक सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आहे. आणि या विकेंद्रीकरणामध्ये लाखो दुःखित, पीडित, वंचित असल्या अनेक कुटुंबियांना स्वामी सेवेचा स्वाद लुटण्याला एक नामी संधी घर बसल्या आणि सेवा केंद्रात निर्माण झालेली आहे. सर्वांना दिंडोरीला येणं अशक्य आहे, म्हणून आपापल्या घरापर्यंत हे पोस्टमनसारखं काम स्वामी कार्याचं सेवेकरी करत आहे. म्हणून आपण त्यापैकी आहात. पोस्टमनप्रमाणे दिव्यानं दिवा, ज्योतीनं ज्योत लावली जावी, दिव्यानं दिवा लावावा, ज्योतीनं ज्योत लावावी आणि येणेप्रमाणे अनभिज्ञ लोकांना स्वामींचं कार्य समजून सांगावं, हा मुख्य उद्देश या कार्याचा आहे. यालाच समर्थांना भूषणावं होईल असं आपण वागावं. स्वामींच्या इच्छेत आपली इच्छा घालून राहावी. अनेकजण स्वतःची इच्छा प्रकट करतात, ती कदाचित स्वामींना मान्य आहे किंवा नाही ती परिस्थिती ठरवत असते, परंतु वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. स्वामींना दोन पायाची केंद्र अवगत आहेत आणि चालती बोलती दोन पायाची केंद्र गावागणिक घरागणिक ती जर पोचली तर जगाच्या पाठीवर तुम्हाला सगळं जग स्वामीमय झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अवघ्या जगामध्ये आपणाला हा स्वामींचा मार्ग सर्वतोपरी आपणाला पोचवायचा आहे. आज जगात आणि देशात काय चाललंय हे आपणाला सांगण्याची आवश्यकता नाही. जगात वाढणारा आतंकवाद आहे, दहशतवाद आहे, अनाचार अत्याचार आहेत. हे कायमस्वरूपी थांबण्यासाठी आपणाला काही खूप मोठ्या सेवा करणं क्रमप्राप्त आहे. गेल्या 1.5 दशकापूर्वी आपण देशामध्ये शांतता, सौख्य नांदण्यासाठी 100 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र आणि रुद्राची करण्याचा संकल्प केलेला आहे. त्यापैकी आज उणीपुरी सप्ताहापूर्वी सप्ताहात जी आकडेवारी येईल ती 1-2 दिवसात आपणाला कळेल. तथापि त्याआधी 91 कोटी पाठ श्री दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र आणि रुद्राची झालेली आहे.
आणि उर्वरित गृहपाठ बाकी आहे. आता या सप्ताहामध्ये देशात जगात किती पारायणं पाठ झाले ते त्यात अधिक होतील, ते जमा होतील आणि लवकरच आपल्याला या आठवड्याभरात ती आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवण्याला एक संधी मिळेल. मोठ्या प्रमाणात जर आपण सेवा केली तर जगावर, देशावर येणारे उपद्रव आहेत, महामारी आहेत, संकटं आहेत. उद्या जगात बरंच काही वाढवून ठेवलेलं आहे. वादळ आहे, सुनामी आहे, भूकंप आहे, कोरोनासारखे उपद्रव आहेत. हे सारे कायमचे थांबवण्यासाठी आपणाला जबरदस्त मोठ्या प्रमाणात सेवा करणं क्रमप्राप्त आहे. म्हणून हा सांगावा कुठल्या तरी निमित्तानं होणाऱ्या उपक्रमांमधून जनतेपर्यंत पोचवण्याचं एक माध्यम आहे. म्हणून मगाशी मुकुंदरावनी सांगितलं, आगामी उद्याच्या 1 मे रोजी Nasik येथे महाराष्ट्र दिन साजरा होत आहे आणि त्या महाराष्ट्र दिनाला महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येनं असंख्य भाविक, मुमुक्षित, नागरिक, सर्व क्षेत्रातले सर्वजण दिवसभरात हजेरी लावणार आहे. कार्यक्रम तो 12 तासाचा आहे. सकाळी 8शी सुरू होईल, रात्री 8पर्यंत चालेल. आणि त्यामध्ये मातृ, पितृ, राष्ट्र या सेवेचा समावेश आहे. पहिले गुरु आईवडील आहेत. उद्याच्या कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या नवख्या नव्या पिढीला हे कोण शाळेत शिकवणार नाही. शाळेतला एकही गुरुजन सांगत नसेल की घरी जाऊन पहिलं आईवडिलांच्या पाया पडा म्हणून, ते इथं सांगितलं जातं. म्हणून ते तिथे आपण खऱ्या गुरूंचं महत्त्व जाणून घेणार आहोत, राष्ट्रभक्ती जाणून घेणार आहोत आणि गर्जा महाराष्ट्र माझा या गीतानं त्याची सुरुवात होणार आहे राष्ट्रगीताप्रमाणे. म्हणून या महाराष्ट्राचं अनन्यसाधारण महत्त्व अनेक राष्ट्रवीरांनी, महापुरुषांनी ते अबाधित ठेवलेलं आहे. त्यात आमचे छत्रपती शिवाजीराजे असतील, ज्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्या मातोश्री जिजाऊसाहेब यांचं जन्मगाव सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्हा, त्या लखोजीराव जाधव यांच्या कन्या. हे पुढील पिढ्यांना ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या छत्रपती कळावेत, जिजाऊसाहेब कळाव्यात. कारण स्वामी महाराज 1674ला गाणगापुराहून तडक रायगडावर आलेले होते आणि पहिला आशीर्वाद जिजाऊ साहेबांना दिला आणि त्यावेळी त्यांच्या मुखातून काही उद्गार बोलले गेले. ही राजमाता, ही लोकमाता महाराष्ट्रात जर जन्माला आली नसती तर काय झालं असतं हे तुम्हा मला माहीत आहे. म्हणून त्या मातेचं अनन्यसाधारण महत्त्व सर्व जणांपर्यंत नव्हे, शिक्षण क्षेत्रात PhDपर्यंत ते पोचलं जावं. पूर्वी फक्त चौथी पाचवीच्या किताबमध्ये शिवाजीराजे आणि अन्य महापुरुषांची चरित्र असायची. आता तसं चालणार नाही, लोकांना लवकर विसर पडतो. म्हणून प्रतिवर्षी शिक्षण क्रमात क्षत्रपतींचे जीवनादर्शांचे पैलू पाडून भारतातल्या तमाम नागरिकाला, तमाम धर्मीयांना क्षत्रपती कळावेत, त्यांचा आदर्श कळावा आणि या देशात शांतता, सौख्य नांदावं, कुठलेही दहशतवाद, आतंकवाद घडू नये. स्वामींनी गेल्या शतकामध्ये माणूस नावाची एकच जात आहे आणि माणुसकी नावाची एकच संस्कृती आहे, त्यालाच मानव किंवा सेवेकरी म्हणतात. त्यापैकी आपण सर्वजण देशवासी आहोत. म्हणून राष्ट्रदेवो भव ही संकल्पना राष्ट्रभक्तीची शालेय शिक्षणातून, शिक्षणक्रमातून पालकांनी, गुरुजनांनी उभयतांपर्यंत अवश्य मांडावी, शिकवावी, संस्कार करावेत. या राष्ट्रावर संस्कार केले तर हे हिंदू राष्ट्र निश्चितपणे ऊर्जा निर्माण करणारं, जगाला ऊर्जा देणारं नाही. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. म्हणून तुम्ही आपण जे काम करत आहात, जे गुरुचरित्र वाचक आहेत 7 दिवस, जे अन्य विविध केंद्रात बहुविध सेवा करणारे सर्व भाविक सेवेकरी भगिनी आबालवृद्ध आहेत, ही खरं तर तुम्ही देशाची सेवा करत आहात, धर्माची सेवा करत आहात, केवळ कर्मकांडापुरती मर्यादित नाही. या कार्यातून गेल्या 8 दशकापासून खरं तर आपण 20% आध्यात्मिक सेवा करतो आणि उर्वरित 80% सेवा राष्ट्रीय आणि सामाजिक सेवा करतो, हे विसरता कामा नये. म्हणून ज्या देशात आपण राहतो त्या देशाचं महत्त्व आपण आपल्या दैनंदिन जीवनात, वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय जीवनात आणि आध्यात्मिक जीवनामध्ये ते अबाधित ठेवणं क्रमप्राप्त आहे. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण आपण गेली 7 दिवस 24 तास सेवापरायण होता आणि आता मानाजीरावांना वेध लागलेत कुठे? घरी जाण्याचे.
बऱ्याच जणांच्या मनात मनाजीराव सांगतायत केव्हा हातात प्रसाद पडेल, केव्हा आपण महाप्रसाद घेऊ आणि केव्हा घराचा रस्ता धरू, हे सगळं बरोबर आहे. परंतु मानसशास्त्रदृष्ट्या आपण ही मिळवलेली 7 दिवसाची शिदोरी, आध्यात्मिक शिदोरी, कुठेतरी त्याची हेळसांड होऊ नये, ती तडक आपल्या घरी न्यावी. अनेक सोयरे धायरे यात्रा कंपन्या तुम्हाला आडव्या येतील, तसं न करता आपण तडक आपल्या घरी जावं आणि या शिदोरीचा उपयोग राष्ट्रकल्याणासाठी, जनकल्याणासाठी, मानव कल्याणासाठी आपण या शिदोरीचा कृपया वापर करावा, हा सहानुभूतीपूर्वक सांगण्याचा आशय आहे. म्हणून आपण त्या दृष्टीनं गेल्या 7 दिवसात अनेकांनी अनेक प्रकारच्या पडेल त्या सेवा केल्या. त्या सेवा करत असताना सर्वात पहिला क्रमांक आहे सेवेचा, तो चरण सेवा आहे. पलीकडच्या प्रांगणामध्ये नंदुरबारची मुलं दिवस रात्र लोकांच्या पादत्राणं सांभाळून त्यांना द्यायची आणि जगात सर्वश्रेष्ठ सेवा पादत्राणाची आहे. परवा आपण एक विषय काढला होता की सुवर्ण मंदिरात तत्कालीन धर्मगुरूंनी राष्ट्रपतींना सांगितलं की जा तू कर सेवा कर, त्या चपला लोकांच्या सांभाळ. त्या मिनिटाला तत्कालीन राष्ट्रपतींनी अंगावरचा कोट फेकून दिला, लोकांच्या चपला सांभाळल्या. असे राष्ट्रपती होतील का? मनात अहंकार, गर्व त्या पदाचा असणारा ज्याला नाही तो खरा आध्यात्मिक माणूस आहे. म्हणून तुम्ही इथे पडेल ती कामं केलेली आहे आणि जो पडेल ती कामं करतो. आपण परवा शबरी आणि उर्मिलेचं उदाहरण घेतलं. या महान विभूतीसुद्धा आचरणामध्ये मी हा शब्द कधीही आणत नव्हत्या, त्याला आध्यात्मिक म्हणतात. त्यापैकी आपण सर्वजण आहात. आपण 7 दिवसात पडेल ती कामं केलेली आहेत, साफसफाई केलेली आहे, बसल्या जागेवर अनेकांनी चहापान दिलेलं आहे, त्यात कुठलाही संकोच मानला नाही. घरी इकडची काडी इकडे न करणारी माणसंसुद्धा इथे साफसफाई करत होती. हा त्यातलाच अहंकार सांडण्याचा किंवा अहंकार नष्ट करण्याचा हा एक मानस आहे. म्हणून गाणगापूरला कुणी किती मोठा माणूस गेला त्याला 5 घरं माधुकरी मागावी लागते, म्हणजे त्याचा अहंकार निघून जातो.
तपशील न बोलता गेल्या 7 दिवसात आपण गुरुचरित्र वाचलं असेल, स्वामी चरित्र वाचलं असेल, सप्तशती वाचली असेल, आपण मल्हारी सप्तशती काल मल्हारी यागसुद्धा केलेला आहे. एवढ्या कमी वेळात या सगळ्या गोष्टी, कारण खंडोबा हे महाराष्ट्राचं, तुमचं आमचं सर्वांचं लाडकं कुलदैवत आहे आणि खंडोबाचा आशीर्वाद असल्याशिवाय स्वामी आशीर्वाद देत नाही. का? स्वामी 1856ला पहिले खंडोबाच्या मंदिरात आले. जनतेला माहीत नव्हतं खंडोबाची काय सेवा करायची आणि आज अनेक पीडित जनतेला खंडोबाची सेवा माहीत नसल्यामुळं मुलांच्या लग्नाचा प्रश्न आहे, मुलींच्या लग्नाचा नोकरीचा प्रश्न आहे, अपत्याचे प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत, शेतीवाडीचे प्रश्न आहेत, आजारपणाचे प्रश्न आहेत, उद्योगाचे प्रश्न आहेत, घरकुलाचे प्रश्न आहेत, आजारपणासह अनेक प्रश्न, कर्जबाजारीपणाचे प्रश्न आहेत. या साऱ्या समस्या कुलधर्म कुलाचारातून स्वामी निवारण करतात. म्हणून आपणाला आधी खंडोबाची सेवा, कुलदेवतेची सेवा, वर्षानुवर्ष देवी खंडोबाची सेवा केल्याशिवाय स्वामी आशीर्वाद देत नाही. म्हणून या सर्व विभागातून सेवेकऱ्यांचं ग्राम अभियान आपण सक्षम करावं. खरं तर या मार्गाची संकल्पना आहे, सर्वांची संकल्पना आहे, गाव तेथे केंद्र, घर तेथे सेवेकरी. म्हणून ग्राम अभियान राबवताना आपण घराघरापर्यंत पोचावं, त्यांना विचारपूस करावी. तुमच्या घरात स्वामींची तसबीर आहे का? तुम्ही स्वामींच्या 11 माळा करता का? तुम्ही स्वामी चरित्र वाचता का? तुम्ही शाकाहारी आहात का? नसाल तर राहा, शाकाहारी व्हा. असाही संदेश जर आपण दिला आणि 4 वेळा लोकांना जर चांगली गोष्ट सांगितली तर एकदा ऐकतात. म्हणून या साऱ्या बाबी श्रमाच्या आहेत, परिश्रमाच्या आहेत आणि हा परिश्रम घेण्यासाठी स्वामींना आपण साकडं घालावं की आमच्या हातून शेवटचा श्वास असेपर्यंत या राष्ट्राची मानवतेची सेवा तुम्ही घडवून घ्या. यासाठी आपण इथे 7 दिवस आपण बहुमोल वेळ खर्ची घालून इथे उपस्थित राहिला. ही भक्तीची शिदोरी, ज्ञानाची शिदोरी तुम्हाला 7 दिवस बऱ्याच गोष्टी ऐकायला आणि आचरणात आणायला मिळाल्या. त्यात प्राथमिक ज्योतिषशास्त्र असेल, हस्तशास्त्र पुरुषांसाठी भगिनींसाठी डावा उजव्या हाताचं महत्त्व असेल. आपण परवा स्वरशास्त्रावर बोललो, संख्याशास्त्रावर बोललो, वास्तुशास्त्रावर बोललो. ही जी प्राथमिकता आहे ही साऱ्या सेवेकऱ्यांना माहीत असावी. कारण आम जनतेमध्ये सेवेकरी म्हटलं की लोकांना भीती वाटते. का भीती वाटते? आदरयुक्त, यांना सगळं माहीत आहे बरं का, यांना देवपूजा करता येते, यांना वास्तुशास्त्र माहीत आहे, यांना पंचांग कळतं, यांना अनेक शास्त्र विदित आहेत वास्तुशास्त्रास. म्हणून लोक आदरयुक्त भीती सेवेकऱ्यांच्या बाबत व्यक्त करतात आणि ती रास्त आहे. त्या पद्धतीनं आपण त्यांच्याशी वागण्यासाठी ज्ञानभक्ती कर्म सातत्यानं ठेवलं तर ते शक्य आहे, प्रासंगिक करार नको. म्हणून त्या दृष्टीनं आपणाला या साऱ्या बाबी या कार्यातून स्वामींचे वर्षभरात 12 उत्सव येतात, त्यात एक एक दिवसाचे 10 उत्सव आहेत आणि दत्त जयंती सोहळा आणि हा स्वामी पुण्यतिथीचं औचित्य ठेवून केलेला सोहळा हे दोन त्याची भर पडलेली, असे डझनभर मोठे उत्सव या कार्यातून देशभर जगभर साजरे होतात. आता दुबईला 250 लोक बसलेले आहेत गुरुचरित्र पारायणात. अमेरिकेला अनेक ठिकाणी 100-125च्या पटीमध्ये भगिनी पुरुष गुरुचरित्राला बसलेले आहेत अमेरिकेसारख्या ठिकाणी. अवघा महाराष्ट्र जगात जरी प्रचार प्रसाराला गेला तरी आपण कमी पडणार आहोत, एवढी मांग स्वामी सेवेला आहे. त्याची निरपेक्षता आपण वाढवणं क्रमप्राप्त आहे. म्हणून बहुआयामी कार्य या सेवेतून केलं जातं. आमच्या शिक्षकांकडे या कार्यानं मूल्य शिक्षणाचं, गर्भसंस्काराचं आणि शिशुसंस्काराचं काम दिलेलं आहे. इथे आज काही त्यातले गुरुजन आलेले आहेत, त्यांनी त्वरित आपला परिचय देऊन मूल्य शिक्षणाचं महत्त्व, उद्या जून महिन्यात शाळा सुरू होतील, घराघरामध्ये पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार करण्याची हमी गुरुजन विभागानं घेतलेली आहे. म्हणून ते काही ग्रंथ दाखवत आहेत. ग्रंथ समजले तर संत समजतील, संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. म्हणून याची सूत्रबद्ध या कार्यानं 5 गुरूंमार्फत दिलेले आहेत. जीवनात प्रत्येकाला 5 गुरु आहेत. पहिले जन्मदाते आईवडील आहेत, दुसरे प्राथमिक शिक्षक आहेत, तिसरे उच्च शिक्षण शिकवणारे आहेत, चौथे पायावर उभं करणारे आहेत आणि पाचवे मनशांती अध्यात्मातून मिळते त्या दिशेला नेणारे आहेत. असे 5 गुरु ज्या मानवजातीला लाभतील तो खऱ्या अर्थानं मानव होण्यास पात्र ठरेल. म्हणून गुरुजनांकडे हे काम दिलेलं आहे, डॉक्टरांकडं आरोग्याचं काम दिलेलं आहे. इथे प्रतिगुरुवार रविवारी असाध्य आजाराचे रुग्ण येतात. डॉक्टर लोक अमूल्य अशी विनामूल्य सेवा देतात. कॅन्सर बरे करण्याची क्षमता असणारी दवा इथे उपलब्ध आहे, ती आपण प्रसंगी रुग्णांपर्यंत पोचवावी. आणि त्याच आशेनं आपण त्र्यंबकेश्वरी एक आध्यात्मिक धाम त्या ठिकाणी कार्यरत करत आहोत. आगामी सिंहस्थ जवळ आलेला आहे. जगातून करोडो लोक त्र्यंबकेश्वर नाशिकला येणार आहेत. त्यात कितीतरी वृद्ध, कितीतरी अपंग, कितीतरी दिव्यांग, त्यांची सेवा मोफत करण्याला या कार्यानं एक संधी डॉक्टर लोकांना दिलेली आहे. म्हणून आपण त्याचा कृपया लाभ घ्यावा आणि त्यात आपला सहभाग नोंदवावा हे कळकळीचं आवाहन. तिसरा स्तंभ आहे, इथे आर्किटेक्ट इंजिनियर आलेले आहेत, त्यांच्याकडे वास्तूचं काम दिलेलं आहे. आपली वास्तू निवारा कसा असावा त्या संदर्भात ते दर गुरुवार रविवारी मोफत मार्गदर्शन आम जनतेला करतात. कारण बाहेर खूप मोठ्या प्रमाणात फी घेणारे लोक आहेत, गरिबांना तेवढी देणं शक्य नाही, याचा कळवळा या विभागांना आहे. म्हणून जीवात जीव घालावा, प्राणात प्राण घालावा, राह राह शोध घ्यावा परात्तरांचा या उक्तीप्रमाणे हे सारे विभाग झटून काम करत आहेत. तर पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार हा एक स्तंभ आहे. त्यामध्ये आमचे वकील आणि न्यायमूर्ती सेवाभावी वृत्तीनं काम करत असतात. त्यांनी आपला परिचय देऊन ज्या आम जनतेला उपकृत करावं आणि स्वामी कार्य कायद्याच्या चाकोरीमध्ये ते आपल्याला कसं जनतेपर्यंत पोचवता येईल ही मांग जनतेची आहे आणि ती त्यांनी पूर्ण करावी हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृतीच्या आधी याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत. रात्री तुम्ही बघितलं, वादळ सर्वत्र चालू झालेलं आहे. नशीब आपल्याला फार कमी त्रास झाला. दरवेळी नामसप्ताहामध्ये पाऊस येतोच आणि आपणाला उद्याच्या अक्षय तृतीयेपासून पर्जन्य सूक्त म्हणायचं आहे. म्हणून त्या पर्जन्य सूक्ताचं अनन्यसाधारण महत्त्व आपण अबाधित ठेवण्यासाठी आपण पाऊस चांगला पडावा, शेती चांगली पिकावी यासाठी सर्वांनीच, केवळ शेतकऱ्यांनी म्हणून चालणार नाही, परंतु आपण शेतकऱ्यांचं सर्वांनी पर्जन्य सूक्ताचं जर वाचन केलं तर त्याला मृग महिन्यात पडावं लागेल. आज हाहाकार माजलेला आहे महाराष्ट्रामध्ये. अनेक जणांना घोडभर पाणी मिळण्यासाठी 4-4 मैल लांब पायपीट करावी लागत आहे, ते आपण बघत आहात. हे टाळण्यासाठी आपण नद्यांचे सन्मान करावे, ते आपण काल बोललो. त्यात भारतातल्या ज्या सप्तनद्या आहेत त्यात आमची गोदामाई आहे. आपण Nasik क्षेत्री जवळ आहात.
त्र्यंबकेश्वरपासून तर राजमहेंद्रीपर्यंत या प्रवासामध्ये गंगामाई वाहते, तिला आपण विनंती करावी आणि त्या जलाचं आपण पूजन करून पर्जन्य सुक्त म्हणावं. पर्जन्य देवतेला तुमच्या म्हणण्याप्रमाणे मुदतीत तो आशीर्वाद देईल आणि शेती चांगली पिकेल यात संशय नाही. म्हणून त्याप्रमाणे आपण सर्व शेतकऱ्यांनी जर पर्जन्य सुक्त म्हणण्याला भाग पाडलं तर शेतकऱ्याची हाक पर्जन्य देवता लवकर ऐकतो. म्हणून आपण पर्जन्य सुक्ताचं अनन्यसाधारण महत्त्व जनमानसापर्यंत कृपया पोचवावं. मी अधिक वेळ आपला घेणार नाही, परंतु शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती हा अत्यंत 18वा विभाग महत्त्वाचा आहे. आणि भगिनींनी इथे ज्या काम करतात त्यांनी आपला परिचय देऊन आज काही नवीन भगिनी आलेले आहेत, स्वामींना एक साकडं घालण्यासाठी आलेले आहेत की आमच्या कुटुंबात सर्वांना सुख लाभावं, समाधान लाभावं, व्यसनमुक्ती व्यसनबंदी व्हावी, मुलं आज्ञाधारक वागावी, ही रास्त मागणी. त्यासाठी शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर काही विशेष सेवा दिली जाते, ती आपण सहानुभूतीपूर्वक करावी आणि ते तीर्थ उभयतांना दिलं की ते शाकाहारी निर्व्यसनी होतात. दुसरा प्रश्न डोक्यावर वाढणारं कर्ज आहे. त्यासाठी आपण काल परवा 2-3 दिवस त्यावर बोललो की सेवा स्त्री यंत्राची करावी. प्रतिपौर्णिमेला आमच्या साऱ्या जगातल्या देशातल्या भगिनी घरचे घरी वाटीभर शिऱ्याचा प्रसाद बनवतात, एका पाटावर 3 सुपाऱ्या मांडतात, मुठभर तांदूळ मुठभर गहू लागतात, फार लागत नाही, ते मटेरियल तुमच्या घरात आहे. मराठी 5 अध्यायाची पोथी वाचतात आणि या श्रीयंत्रावर कमळगड्ड्याची माळ लक्ष्मीला प्रिय आहे, ती तिचं वाहन आहे, कमळ हे तिचं वाहन आहे. म्हणून या माध्यमातून आपण प्रतिपौर्णिमेला घरचे घरी जर सत्यनारायण केला तर आर्थिक स्थिती सुधारते, डोक्यावरचं कर्ज खांद्यावर येतं. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करत असतील त्यांनी हात वरती करावेत. 50% हात वरती आलेत, 50% भगिनी नव्या आहेत, पण हात वर असणाऱ्या भगिनींनी त्या भगिनींना सांगण्याचं करावं, म्हणजे त्यांचं 50% पुण्य तुमच्या खात्यावर जमा होईल. भला करो भला होगा या उक्तीप्रमाणे आपण हे कार्य जनमानसामध्ये निसंकोचपणानं आपण सर्वांना सांगावं.
पटेल तरी सांगावं, ना पटेल तरी सांगावं. दिया उसका भला, न दिया उसका भला, हम तो फकीर है, या भावनेतून आपण या सर्व बाबी जनसामान्यांपर्यंत कृपया मांडाव्यात हे कळकळीचं आवाहन. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपणाला मागाशी सूचना दिल्याप्रमाणे आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना घेऊ. सर्वप्रथम भगिनी नंबर 1च्या गेटनं समाधी मठाला वळसा घालून दरबारात मुजरा न करता उभ्यानं स्वामींना नमस्कार करतील आणि तदनंतर भगिनींचं झाल्यानंतर नंबर 2च्या गेटनं गुरुवार रविवारप्रमाणे आपण नंबर 2च्या गेटनं पुरुष प्रतिनिधी त्याप्रमाणे आचरण करतील. कृपया आपण मौन पाळावं, सहकार्य करावं, वृद्ध, अपंग, दिव्यांग व्यक्तींना सहकार्य करावं. गर्दी आहे त्यात आपण सर्वांना सहकार्य करावं, एवढंच कळकळीचं सांगून महिन्याकाठी आपण 10 कुटुंब सेवेकरी घडवावेत एवढी शिदोरी मात्र हे विचार आपण बरोबर घेऊन जावेत एवढंच कळकळीचं सांगून पुनश्च एकदा आपणा सर्वांना होणाऱ्या उपक्रमाबद्दल आणि झालेल्या उपक्रमाची माहिती आपणाला मिळालेली आहे. पुनश्च एकदा मनापासून आपणाला अंतःकरणपूर्वक शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि मग पुढचं नियोजनकार आपणाला सुचवतील त्याप्रमाणे पुढील उपक्रम करू. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.